तुम्हाला की आपले अ, कर्मचारी बंधू भगिनी हे खरंच शनिवारी सुद्धा या कामाला प्राधान्य देतात आणि इथे येऊन तुमच्यासाठी पुस्तकं शोधणं, नोंदी घेणं, नोंदी अ, पडताळून आणणं याचं काम आमचं सुरू आहे. हे काम आम्ही जसं पुस्तकं सापडतील, ज्या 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 पद्धतीने होईल त्या पद्धतीनं आम्ही काम करतोय. त्यामुळे तुमच्या सर्वांचं सहकार्य आहे, तिथून पुढे हे सहकार्य राहणारच आहे, कारण सहकार्याशिवाय आपलं कुठलंही काम एकमेकांसोबत नसतं. या दृष्टीने विचार करता आता काही ज्या गोष्टी आहेत ते आपण जे गेल्या इतिवृत्तामध्ये मांडलेल्या होत्या.
प्रश्न तुमच्या कारकिर्दीत काय केले, व्यवस्थित हँडल केले, परंतु निवड श्रेणीच्या बाबतीत आपल्याला आतापर्यंत अपयश आलेलं आहे. एक पहिले विनय गौड होते त्यावेळेला दोन हजार एकोणनव्वद लोकांची यादी काढली. त्या यादीमध्ये काहीही उपयोग नाही, ते ती माझ्या माहितीप्रमाणे ती सोडून द्या तुम्ही. आणि खरी ज्याला गरज आहे आत्ता त्या लोकांचे ताबडतोब प्रस्ताव मागवावे. का तर अल्पसंख्याक म्हणजे संख्येनं कमी असलेले नगरपालिकेतल्या लोकांनी, लक्षात घ्या, नगरपालिकेतल्या लोकांनी काय केलं, निवड श्रेणी घेतली आपल्या जिल्हा परिषदेमार्फत. मग आपण का घेऊ नये? पहिले जे दोन हजार एकोणनव्वद लोक होती त्यातले जवळजवळ नव्वद टक्के लोक मयत आहेत. आणि आताच्या ह्याच्यामधले प्रस्ताव तुम्ही मागवून घ्या, जे जिवंत आहेत किंवा त्यांना तरी लाभ द्या, तर ताबडतोब याची कार्यवाही व्हावी अशी एक तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. मला जे माहीत आहे ते त्या दृष्टीनं जाधव सरांनी मांडलेला प्रश्न आणि मी मांडलेला प्रश्न यामध्ये थोडासा मला फरक वाटतो, तरीही तुमच्या पातळीवरती जे काय असेल ते पहा आणि जे निवड श्रेणीला पात्र आहेत त्यांचे प्रस्ताव मात्र ताबडतोब काय करा, मागून घ्या, ही विनंती.